आज मी निघालोय गावी कारण उद्या Bailpola आहे. मित्रांनो, आपण आता उतरलोय कसाऱ्याला. त्यांचा जो वास येतोय ना, क्लास क्लास वास येतोय. मी पोचलो आता जुन्या सिलेसला, पण बस तर आपल्याला पटकन मिळेल त्याआधी टाकी खाली करून पण आलो सटाणा बाजारामध्ये. आमचा बाजारपेठ आहे. ये जा एवढा आवाज आवाज अरे आपला आहेत काय बैलांना काय एकदम व्यवस्थित. हा बैलगाडीचा एन्जॉय घ्या मित्रांनो. मॉर्निंग मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर आज मी निघालोय गावी कारण उद्या Bailpola आहे आणि आपल्याला तो साजरा करण्यासाठी गावी जायचं आहे. आता सकाळचे 5 वाजले, आपल्याला 5:30 लोकल पकडायचे. चला उशीर होईल, पटकन आपण स्टेशन काढू. मित्रांनो, आपलं तिकीट काढलेलं आहे. आपण आता आपला प्रवास सुरू करतोय तो म्हणजे Nashik चा. सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे कसाऱ्याला. मित्रांनो, आपण आता पोहोचलो डोंबिवली स्टेशनला आणि आपल्याला इथून जायचं आहे कसाऱ्याला. कसाऱ्यावरून आपली बस आहे सटाण्याची, जी आपण ट्रेनमधून उतरल्यानंतर फटाफट धावून धावून पकडायची. जर नाही भेटली तर वाट लागणार, पूर्ण प्लॅनची वाट लागणार. म्हणून आपण आता 1 नंबर प्लॅटफॉर्मला आहोत. गाडी अजून आली नाही आहे. आधी टिटवाळा गेली आणि टिटवाळा जाईल आणि मग नंतर कसारा गाडी येईल. आपला बाबू भेटला आपल्या एरियामधला, तो गेला आहे पुण्याला. बघा, ही गाडी पकडून आपल्याला वेळेत जायला पाहिजे. चार्जिंग एक तर धबाधब उतरते, टेन्शन आहे यार. मित्रांनो, आपण पोहोचलो आता टिटवाळ्याच्या पुढे आणि आपल्याला संतोष काका भेटले. ते माझे काका आहेत, ते त्यांचे मामाजभाऊ आहेत. आता मला प्रवासामध्ये एवढी मजा येते ना, कारण ओळखीचं कोणी भेटलं ना तर बोलत चालत आपण प्रवास पूर्ण करतो आणि ते खरंच बेनिफिट आहे. आमचे काका आहेत. आता अजून आपल्याला पाऊण तास सॉरी 1 तास तरी लागेल कसाऱ्याला. आणि कसाऱ्याला पटकन उतरून आपला गाडी पकडायची. काका आपल्याला Nashik पर्यंत आहेच आणि तिथून पुढे आपल्याला एकट्याने प्रवास करायचा आहे. Bye bye. <laughs> काका आमचे उंबरमाळीला उतरत आहेत, मी कसाऱ्याला उतरेल, कारण त्यांना इथून टॅक्सी पकडून डायरेक्ट Nashik ला जायचं आहे, आपल्याला सटाणा जायचं आहे. सो इथून आपला प्रवास हा एकट्याने सुरू होतोय परत एकदा. मित्रांनो, आपण आता उतरलोय कसाऱ्याला, पटकन आपल्याला बस पकडायची.
बस भेटली पाहिजे. अगो मित्रांनो, बॅड न्यूज. एक मिनिट दादा, बॅड न्यूज, आपल्याला जी गाडी पाहिजे होती ती गाडी नाही भेटली. आपल्याला आता CBSला जायला लागेल, CBSवरून परत गाडी चेंज करायला लागणार आहे. पहिला विंडो सीट घेऊया, मस्त भजी घेतलेत, खाऊ आणि पुढे प्रवास सुरू ठेवू आपला. भजींचा जो वास येतोय ना, क्लास क्लास वास येतोय. म्हणजे मेंदूवड्याचा जो पीठ असतो ना, तशाच भाज्या आहेत. आणि Nashik मध्ये सॉरी कसाऱ्याला ना स्पेशल आहे तिथं वडे आणि भजी घ्यायची एक नंबर लागतात. आता आपण हे कसाऱ्याला खाऊया, तोपर्यंत बघूया बस पटापट भरते. तर आज आपल्याला दोन दोन गाड्या चेंज करून जायला लागतं. काल मी या गाडीमुळे कामाला गेलो नाही, आज पस्तावा येतोय. माझी मम्मी बरोबर बोलत होती तुला जायला हवं होतं. शा यार, जाऊ दे आता, जे काय आहे प्रवास सुरू करूया आपण. सर आता मस्त कसारा घाटाचा व्ह्यू बघत बघत जाऊया. चला. हो मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय Nashik ला आणि मी सध्या आहे जुन्या सीबीएसला, सॉरी नवीन सीबीएसला. आता आपल्या गाड्या इकडे लागतात, समोर लागली आहे. तर मेन मुद्दा काय आहे की आपल्याला इथं ताईचं घर जवळ आहे, तर माझी इच्छा होती तिकडे जाऊन यायचं, पण परत घरी जायला उशीर व्हायला नको, कारण ती लवकर जाऊन येणार नाही. बघूया, फोन करून बघतो, जर बोलली तर घरी जाऊ, मस्त नाश्ता करू आणि मग निघायची तयारी करू आपण. चला, मी पोहोचलो आता जुन्या सीबीएसला, पण बस तर आपल्याला पटकन मिळेल त्याआधी टाकी खाली करून येतो, नाही तर लय लांबचा प्रवास आहे, 1.5 तास प्रवास करायचा आहे, वो बहुत इम्पॉर्टंट आहे. चलो, आपल्याला गाडी भेटली आहे नंदुरबार सुपरफास्ट. तर आपल्याला डायरेक्ट आता देवळा आणि देवळावरून सटाणा. पण एवढं आहे की आपल्याला विंडो सीट नाही भेटली, तर जास्त बाहेरचे व्ह्यू बघू आपण, कसं तरी कॅप्चर करू, पण आपण प्रवास मस्त एन्जॉय करत जाऊया. चला बघून बघून. वाह, फायनली. चला, रिलॅक्स रिलॅक्स. फायनली आपण पोहोचलोय सटाण्याला, आपल्या गावी पोहोचलोय. गाव अजून लांब आहे आतमध्ये. यायला कोणाला तरी घ्यायला बोलावं लागेल आता. कोणी आलं तर ठीक, नाही तर लपडी होणार. चला बघूया, पहिले फोन करून कोणाला तरी घ्यायला बोलूया, कारण यांचं त्यांचं कन्फ्युजन आहे अजून पण कोण घ्यायला येतंय म्हणून. नाही तर मला एकट्याला गाडी न्यायला लागेल. बाय ये, बाय ये. ए, लय, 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 नको
सटाणा गाडी होती ना, सटाणा
गॅरेज. हा नंदुरबार, नंदुरबार Nashik.
आणि बैल पण हळूहळू लागले.
अरे काय कर तात्या, बरं ना?
बरंच बरंच तुम्हाला आशीर्वाद आहे, बरंच आमना काय काय ना दुकान आमना जोरात चालू आहे.
मराठी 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 नको, जाऊ द्या.
नको जाऊ.
पण आलो सटाणा बाजारामध्ये, आमचा बाजारपेठ आहे. तर आता बाजारपेठमध्ये पहिले बैलांसाठी असं बघूया.
वर लागणार कोण आहे?
हे सगळे काय बोलू आपण, तुमच्या भाषेत काय बोलतात काय माहिती आमच्या.
काय मोठा कोण आहे?
हा ते म्हणजे मोठे वाटतील त्यांना ते डोक्यावर.
मोठा जास्त मोठा काय
हा एवढे नको, थोडे बारीक पाहिजे. ते हे बघ ना, हा हे चालतील, हे ठीक आहे.
बारीक जास्त बारीक
जास्त बारीक पण नको, थोडं मिडियम ठीक आहे.
एवढे बरोबर
एवढंच साईज आहे का? ठीक आहे, चालेल. मी याच्यापेक्षा हा घेऊन घे काका. बारीक आपल्या बैलांचा चेहरा पण जास्त हे नाही, मोठा नाही. घे जा. काय थोडा आवाज आहे, आवाज भारी आहे. आपला आहेत काय बैलांना?
काय जोडी
छोटी.
एवढी बाहेर काय जशी लहान
याचा आवाज बघा, क्लास वाटतो ना.
जशी लहान बोरातला बोरातला आपण जराशी मोठी पाहिजे ना
कोणत्या मोठी आहे तर मग पुढे जायला लागेल. पुढे पाहू ना. गाडी काय, चावी गाडी का? हा
गाडीची घे
नाही, कुठे घेस
पाऊस 5-5.
तूच घे ना गाडी, घे. चालू आहे. काय करू काय करू, मार्केट मार्केट फिरावं लागेल मार्केट. हा इथं बघूया जरा. मावशी काय काय?
हा बोला. हा या चला जेवण घ्या.
मोठला नेमका शिकाय नाही बाय
हा लय मोठा असेल रे.
मग निघाला फोन करून
हाय हाय हाय, हे चांगले आहेत.
या दे.
काय
ही 250ला जोडी, ही 350ला आहे, ही 150ला आहे.
ना काय 250.
बरं काय द्यायचं बोला दादा,
कर कर बाजार भाव कर,
काय द्यायचं? हे कर रे गिराईक.
हो कर रे.
ठीक ठीक राहू.
किती?
बोला काय द्यायचं बोला. सर्व जेवायला काम करी का सर्व जेवायला काम करी.
हा हा मग तेच एक गोष्ट घेतली, बाकीचे पण घेता येईल मग. काय
100 रुपये 100 100 रुपयाला नाही येणार दादा.
तो नाही ना एवढा भाव ना त्याचा.
150ला जोडी देऊन टाक मग. चल जाऊन. तुझा ना माझा.
180 रुपये.
150 ठीक आहे, 150 बरोबर.
माझ्याकडे पण काही नाही. कलर पाहिजे त्याला.
कलर कलर एकच आहे, त्याला काय वेगळं बघायचं आहे?
काय कलर राहतो.
कलर दुसरा आहे का याच्यामध्ये? काहीच आहे, हेच कलर आहे.
नाही, हेच आहे एवढंच. हो, एवढंच आहे तेवढं.
ही ती किती 100 ना?
कोणती?
नाही ठीक आहे, चल घेऊया आता. काय कलर हाच आहे. हा हा कलर हा घेतो मग.
हा, तो घ्या, कोणता घ्यायचा तुम्हाला जो पटला तो घ्या.
हा घे, हे चांगलं आहे. आणि मग हे काय
तेल कोणते ते?
शेल कोणती घेते?
हे बघा, ही आहे. तिकडे आहेत त्या बाकीच्या पाठीवर.
चला Bailpola माझा पण साजरा करू. काय बोलतो
कोणती
कोणती आई बघ कवडी लांबशी
काय टिकली आपल्या
आपला आतड तर नाही ना.
केवढा रे?
हे कितीला शेल?
150 रुपये.
नाही रे,
भाई तू काय पण सांगतो रे.
आपण कसं सांगणार दादा?
नाही ठीक आहे, आता तुमचं हे बैल पोळ्या म्हणून ठीक आहे, पण परत यायला पाहिजे रे.
म्हणजे आमच्या माटी कसली म्हणा ते मूर्ती म्हणून तालमल बसणार त्यांना.
नाही काय दोन्ही करून टाक. हे किती बोलला? 150 ना?
150.
कमी किती करायचं ते?
100
100 ठीक आहे, चल ठीक आहे.
120 रुपयाला द्या.
नाही नाही चल 100 बरोबर आहे. दोन्ही गोष्टी व्यवस्थित मॅनेज होतात. हा
कडकपणा नाही ना. अच्छा अटकती का रे? यस ना अटकती.
हा,
अच्छा अटकती का ते?
डोळे म्हणजे अटकणार ना ना कुठं?
एवढ बारीक होती.
काय करायचं आता? बघ काय ते बघ.
एका एकाच कडक
ते झाड आहे पण गोंडा मोठा आहे ना त्याचा.
ते कळाळ अडीचशे रुपये
ठीक आहे थांब.
70 रुपये लावून द्या ना कारण कसं लांबच
हा
चालेल. आता की पाणी पडायला लागा
<laughs>
मला तरी पाय ना.
काका त्याला बोलतोय तू माझ्याकडे बघ, डोक्यात तेल नाहीये. भाव करताना पण डेंजर बोलतात एकदम. दोन्ही भाऊ सारखे, पप्पा पण आमच्या असेच आहेत. हे 50ला जोडी. आम्ही ऑइल पेंट घेतलाय.
लाल बैल कोणता कलर
काय
आग मारा ना आपला बैल उमटत नाही रे.
ते लाल आहे ना, मग त्याला कोणता कलर घेशील? गुलालच घे ना.
गुलालच घे. अहो गुलाल घे बघ.
हा गुलाल, गुलाल नाही तर हा घे कोणता तरी, दोघांपैकी एक चांगला आहे. हा घे, हा घे, हा घेऊन टाक, हा घेऊन टाक. तो नको, तो हे दिसतो, हा घेऊन टाक, हा मस्त आहे.
अगं जरा काळा बिळा असला ना तर दिसतो, दिसत असतो. हा हा, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही.
काही ना आपला लाल शेत. संध्याकाळी
तो जास्त घे, थोडा थोडा खांद्यावर, कुठे खांद्यावर टाक ना फक्त, जास्त घे म्हणतो. आपली शॉपिंग तर झाली आहे, तर जरा पेटपूजा करूया. तर मुंबईला जी लोक उलटा वडापाव बोलतात त्याला आम्ही इथं पावडा बोलतो, तर आपण तेच खायला जाणार आहोत. बघा प्रोसेस तर चालू आहे मस्त. चला मस्त गरम गरम पावडे खाऊया. काय मिसळ पण वाटतं तरी पोय काय. हा मस्त नाश्ता झालाय, बसू नाश्ता झालाय मस्त. मिसळ पाव दणक्यात उडवली, थोडी लाईट नव्हती म्हणून व्हिडिओ नाही काढला. चला आता इथून डायरेक्ट घरी खायला. पण मिसळ थोडी फिकी होती, जसा विचार केला तशी नव्हती. ठीक आहे, पावडा खाल्ला, संध्याकाळी जाऊ तसं पावडा खायला. बापरे धूळ जाम आहे, रस्त्याचं काम भरपूर चालू आहे ना. मित्रांनो आपण पोहोचलो आता घरी. घर थोडं कंडिशन चेंज आहे, थोडं बनत आहे, ठीक आहे, काम चालू आहे, वर्किंग प्रोसेस. हाय, कसा आहेस? ओळखलंस मला? हा ये. तर मित्रांनो चला आता जाऊया घरात. ठीक आहे, बघू काय ते, बघू बघू. मित्रांनो चेंज वगैरे केलंय, फ्रेश झालोय. आता जरा बघूया वावराचे काय कंडिशन आहे. विहिरीला पाणी फुल आलेलं आहे. तिकडे खाली आमचा सागरदादा मस्त खाटेवर स्लीप आहे, त्याचा बर्थडे आहे, त्याला विश पण करायचा आहे. चला. क्या रे, क्या लपड़ा गया रे, ए बैल छोड़ दे तू. इधर किधर किधर से जाने का, ऐसा वाट निकलना पड़ता है. देखो ऐसा, ये ऐसा ऐसा इधर से निकले तो इधर मैं मेरे भाऊ बनके में आया है. <laughs> तुम्ही लेवा लावला वाटतं, खाल्ला का? हा बाजरी खाल्ली खाल्ली त्यांनी, आता मजा करा मग. भाई तुझ्यासाठी मस्त डेकोरेशन आणलंय, मला माहिती आहे तू लाल आहेस, त्यामुळे तुला मी यावेळी नारंगी कलरची गेज आणले, सगळे आणले तू व्यवस्थित एकदम. उद्या तुला ना एकदम मस्त बनवतो. काय रे?
तुझ्यापेक्षा त्याला जास्त सजवायचं.
हा उद्या आपली चल जाऊ दे. कंट्रोल उदय, कंट्रोल. विहिरीकडे जाऊन येऊया आम्ही. हाय इथंच. रस्ता किधर है? अरे मैं तो खो गया रे ये भाई. हाँ रास्ता इधर है. ओके ओके, हा भेटली विहीर, भेटली आपल्याला. महत्वाचं म्हणजे विहीर भेटणे.
ओके. हो हो हो, पाणी चांगलं आहे, नितळगार आहे. पण सीन काय माहिती आहे का, मला पोहता येत नाही, पोहता येत नाही मला. तर उडी मारली तर मला वाचवायला 4 लोकांना यायला लागतील. वाह, किती दिवसांनी गावी आलो यार, खरंच खूप छान वाटतं. गाव को आते रहना चाहिए. तर नवीन ड्युटी चालू झाली आहे, ती म्हणजे आपले बाजरी कापलेली आहे. सो ह्याच्या आता त्याचे कणीस कापतात आणि ते ट्रॅक्टरमध्ये भरून तिकडे ठेवायचं, कारण पावसाचं वातावरण बघू शकता, कधी पाऊस येईल त्याआधी एवढं काढून घ्यावं आणि एक ठिकाणी सेफ ठेवा, जेणेकरून ह्याचं कणीस खराब नको व्हायला, मेहनत वाया जाईल. आता ते झाल्यानंतर बघा मी फक्त काय करतोय, ट्रॅक्टर पुढे घेतोय आणि हे फक्त हे ट्रॅक्टरमध्ये लोड करतोय, बस एवढंच काम करतोय. चला तेवढं तर काम करू द्या. तर मित्रांनो आमची रक्षाबंधन बाकी होती, मी आलो नव्हतो, आज आलोय. तर माझ्या बहिणीकडून मी राखी बांधून घेणार, कारण माझ्याकडे फक्त कमी कालावधी आहे. उद्या राखी कापायला लागते, उद्या अमावस्या आहे आणि बैल पोळ्याला राखी आमच्याकडे नाही ठेवायला जातात, तर आज बांधून घ्यावी लागेल. चला स्टार्टेड, मॉल स्टार्टेड आहे बाय, मॉल स्टार्टेड आहे.
लग्न सोहळा विशेष सप्ताह 31
भाई आपचट्टीवर आहे, विचार करून घ्या.
8:30 वाजता झी मराठीवर.
आमचं शहर फोटो काढत आहे ना.
थांब ना, इग्नोर.
मी एक बात याची.
ये बांध,
चालू राहू दे ना, चालू राहू दे ना.
चालूच आहे, तू बांध, तू बांध.
निघाली साडी जीवनाच्या गाडीत, ना दिवस बघे ना रात्र, ना ऊन किंवा पाऊस, वेळेच्या पुढे चालते जणू वाऱ्याशी बोलते. रोजच आहे हे तर रोजच आहे.
सावकाश,
आणि कपडे खराब होणं हे पण रोजचं आहे. रोज चमकणाऱ्यांसाठी रिन बार, जो देतो चमकदार शुभ्रता दररोज.
हा मस्त.
रिन बार.
हा ओळून घे
जेव्हा स्किन असेल clear, I can go sheer. Lakme Perfect Radiance सोबत ह्याचं 7% नायसिनामाइड कॉम्प्लेक्स 5 वर्ष जुनं पिगमेंटेशन कमी करतं फक्त 3 दिवसात.
पिढा पिढा जाऊ बळस राजे कापसा आणि Mathur
क्रिस्टल शीअर स्किनसाठी लॅक्मे परफेक्ट रेडियन्स रिजिम.
ठीक आहे असं.
ना,
आजकाल खोकला ऐकताच सगळे मागे लागतात, पण हे खोकल्याच्या मागे लागतं.
ये दीदी पुढे.
बायको भेटो मस्त आशीर्वाद दिला बा का बाई मस्त भेट.
हा कोण मला? अरे गोरी जाणार विषय का भाई, काय एकदम व्यवस्थित.
हा बैलगाडीचा एन्जॉय घ्या मित्रांनो. अवले टाकाटाक. आमची लोक तिथं बसतात का रे, इथपर्यंत बसतात. चारा बिरा ठेवला तर पुढे बसतात. मग पलटी पण करतात, ते पण विषय वेगळा आहे. फुल हिरोची फिलिंग येते. पडायचो. चला बाय बाय, thank you. आम्ही आलो आता सटाण्याला सागरदाचा केक घ्यायला. मस्त आम्ही आता मंचुरियन चिल्ली दाबली आहे. आता आमच्यासोबत अमोल भाऊ आहेत आणि त्यांचा मित्र आहे, त्याचं नाव माहीत नाही मला, ऋषिकेश आहे. आता मस्त केक घेऊन गावाला जायचं, गावात जायचं केक कापायला. घेतला काय? Childhood friend. Ram Ram Ram. Chocolate chocolate, हे चॉकलेट सप्लायर माझा. पाणी बॉटल द्यायचे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sagar, happy birthday to you.
त्याला डायरेक्ट खाई
Direct. तर मित्रांनो मस्त आम्ही गावातून घरात आलो, बर्थडे सेलिब्रेट केला, घरी आलो, मस्त जेवलो. आता मस्त खिचडी भात खाल्लेला, खिचडी भात खाल्ला. आता जवळजवळ 10:30 होत आले, झोपायला हवं. उद्याचा दिवस पण शूट करायचा आहे. आजचा हा सेगमेंट मला एडिट करायला लागणार आहे. सो भेटूया आपण उद्याच्या दिवसात, कारण उद्या Bailpola आपला साजरा करायचा आहे. चला बाय, गुड नाईट.